थंडी आणि दुलई हे अतिशय सुंदर समीकरण आहे.
<laughs> Yes.
तर जनरली असं पाहिलं जातं की थंडी म्हटलं की चला झोपून राहूया, थोडंसं उशिरा उठूया, बाहेर पडलं तर धुकंच आहे, दिसणारच नाही. तर मग हे व्यायाम टाळणं किती चुकीचं आहे?
<laughs> खूप चुकीचं आहे. <laughs> मी कायम सांगते की एक्सरसाइजला सुट्टी नाही द्यायची आहे.
नाही.
तुम्ही अजिबातच नाहीये.
एक्सक्यूज नाहीये.
तुम्ही कुठल्याही सीझनमध्ये असा, तुम्हाला एक्सरसाइज शिवाय पर्याय नाहीये. आणि थंडी आहे तरीही एक्सरसाइजनीच तुम्ही शरीरामध्ये हीट प्रोड्यूस करू शकणार आहात.
निर्माण करू शकतो. बरोबर आहे.
ऑलरेडी, कारण एकतर सनलाईट आपल्याला कमी मिळत असतो, त्याच्यामुळे व्हिटॅमिन डीची डिफिशियन्सी असते, व्हिटॅमिन B12ची डिफिशियन्सी असते आणि सनलाईट कमी मिळाल्यामुळं सेरोटोनिन लेवलवरती सुद्धा त्याचा परिणाम होतो, जेणेकरून आपले मूड स्विंग्स होणं किंवा जे रेस्टलेसनेस आपण म्हणतोय त्या गोष्टी होणं हे स्वाभाविक असतं. मग अशा वेळेला एक्सरसाइज हाच एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो तुमची एनर्जी बूस्ट करेल, तुमची इम्युनिटी बूस्ट करेल आणि व्हिटॅमिन डीचा सोर्स मिळवण्यासाठी तुम्ही उन्हात जाण्याचा एक तुम्हाला चान्स मिळेल.
अगदी. आणि सोपा उपाय आहे खरं तर हा.
अगदी. अगदी. सो थोड्या प्रमाणात का होईना तुम्हाला ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. थोडीशी वाटेल सुरुवातीला की मला थंडी वाजतीये, मला त्या पांघरुणातनं बाहेर पडायचं नाहीये, पण तो एक क्षण असतो, तो आपल्याला जर आपण टाळू शकलो आणि एक्सरसाइज करायला सुरुवात केली, थंडी पळून जाणार आहे आणि एक्सरसाइजचे बेनिफिट्स मिळणार आहेत. त्यामुळे एक्सरसाइजमध्ये पण ना शक्यतो अँटी ग्रॅव्हिटी एक्सरसाइज करण्याकडे भर असावा, जेणेकरून सडन तुम्हाला ती एनर्जी, ती हीट तुम्हाला तिथून मिळू शकेल आणि मूडसुद्धा आपला चांगला होऊ शकतो. हॅपी हार्मोन सिक्रेट होतात, एन्डॉर्फिन लेवल सिक्रेट होतात, जेणेकरून मग आपला मूडसुद्धा, जो मूड स्विंग्स होणं, चिडचिडेपणा होणं, या ज्या गोष्टी होत असतात, थकवा जाणवत असतो, तोही कमी व्हायला एक्सरसाइजची मदत आपल्याला होणार आहे.
हे कमी होईल.
त्यामुळं अँटी ग्रॅव्हिटी एक्सरसाइज जसं मी म्हटलं तर जिना चढउतार करणं आहे, सायकलिंग आहे किंवा तुम्ही घरीच करणार असाल तर जागेवर जॉगिंग करू शकता, दोरीच्या उड्या मारू शकता, सूर्यनमस्कार सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे.
सूर्यनमस्कार बेस्ट आहे.
सो असे एक्सरसाइज तुम्ही कमीत कमी वेळात जास्तीत जास्त इफेक्ट देणारे तुम्हाला ठरू शकणार आहेत.
क्या बात आहे. डॉक्टर, थंडी म्हटलं की त्वचा रुक्ष होणं किंवा ड्रायनेस आणि तुम्ही आत्ता म्हणालात की थायरॉइडसाठी सुद्धा आपल्याला ऊर्जा कमी पडते ह्यामध्ये, म्हणजे थायरॉइडचा सुद्धा ड्रायनेस.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर मग ह्या डबल ट्रबलला आपण कसं सहज सोपं करू शकतो?
येस. डबल ट्रबल नक्कीच डबल ट्रबल आहे. खूप छान शब्द तू वापरलास. कारण थायरॉइडमध्ये ड्रायनेस प्रचंड असतो आणि थंडीमध्ये तो अजून ॲग्रिवेट होतो. ही नॉर्मल कंडिशन आहे. सो अशा केसमध्ये आपल्याला इंटरनल आणि एक्सटर्नल दोन्ही पद्धतीने शरीराची काळजी घेणं गरजेचं आहे. एक्सटर्नली आता हे डिफरन्शिएट कसं करायचं की थायरॉइडमुळं आहे की हिवाळ्यामुळं आहे? सो जनरली थायरॉइडचा इम्पॅक्ट नर्वस सिस्टीमवरती जो होत असतो, त्यामुळं बरेचदा ना फक्त पेशंट्सची पायाची बोटं हाताची बोटं थंड जाणवतात किंवा नाकाचा शेंडा, टोकं जी असतात जिथं जिथं शरीराला दिसत आहेत ती थंड होताना दिसतात जास्त प्रमाणात, ते थायरॉइडमुळे होण्याची लक्षणं आहेत.
थंड म्हणजे सेन्सेशन्स कमी होणं आहे का?
सेन्सेशन कमी होणं आहे किंवा तेवढाच पार्ट आपल्याला खूप गार जाणवतो बरेचदा. सो अशा वेळेला हे थायरॉइडमुळं होण्याची हे किंवा थायरॉइडचं सिम्पटम आहे म्हणायला हरकत नाहीये. पण जनरली पूर्ण ओव्हरऑल थंडी वाजणं, कारण कोल्ड इंटॉलरन्स हा असतोच थायरॉइडमध्ये. सो ते जनरली तुम्ही थंडीमुळे तुम्हाला ते ॲग्रिवेट झाले असं आपण समजू शकतो. बरेचदा हातापायाला मुंग्या येणं किंवा ह्या ज्या गोष्टी होतात त्यासुद्धा थायरॉइडमधल्या तिथे नर्वस सिस्टीमला डॅमेज झाल्यामुळं असू दे किंवा नर्वस सिस्टीम योग्य पद्धतीने काम करत नसल्यामुळं होण्याची शक्यता खूप जास्त असते.
जास्त असते. ओके.
सो अशा वेळेला आपल्याला थंडीसाठी योग्य काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. बरेचदा रात्री झोपताना तुम्ही गरम पाण्यात पाय शेकणं ही सुद्धा एक अगदी सोपी आणि घरातली गोष्ट आहे, ती आपण अगदी करू शकतो, ती करावी.
सोपी आहे. अगदी.
कारण थायरॉइडच्या पेशंटनी थंडीला जर मॅनेज नाही केलं तर त्यांच्या TSH वरती खूप वाईट परिणाम होऊ शकतो आणि सगळेच सिम्पटम्स थायरॉइडचे ॲग्रिवेट होऊ शकतात.
ह्यामध्ये मला असा एक प्रश्न पडला आता, जसं तुम्ही थंडीचं सांगितलं, पाण्यात पाय सोडून बसायचं गरम, त्यामध्ये तेलाचा मसाज उपयोगी होऊ शकेल का?
अगदी अगदी. रात्री झोपताना तुम्ही तेलाचा मसाज करू शकता किंवा आपल्या दिवाळीच्या एपिसोडमध्ये मी खूप छान एक सांगितलं होतं की अभ्यंग स्नान करा, तर आवर्जून करा.
सांगितलेलं होतं तुम्ही.
कारण अभ्यंग स्नानामध्ये आपण एक तर तेलाने पण मसाज करतोय आणि उटणं याने पण मसाज करतो आहोत. सो ब्लड सर्क्युलेशन योग्य पद्धतीने होण्यासाठी या दोन्ही गोष्टींची मदत होणार आहे, जेणेकरून तुमच्या शरीरात नॅचरली हीट प्रोड्यूस होऊन तुमचे थायरॉइड लेवल्स मेंटेन राहू शकतील.
मदत होणार आहे. आता तुम्ही काही सिम्पटम्स सांगितले, ओके, म्हणजे हातापायाला मुंग्या येणं किंवा टोकं शरीरात बोटांची बधीर झाल्यासारखी वाटणं किंवा गार पडणं अगदी.
बधीर झाल्यासारखं पर्टिक्युलरली गार पडणं.
तर ह्यामध्ये असे कुठले एक्स्ट्रीम लेवलचे सिम्पटम्स आहेत की त्यावेळेस आपल्याला लक्षात यायला पाहिजे की आता डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे?
येस, सिम्पटम्स तुम्हाला काही ठराविक दिवसांपर्यंत जाणवत आहेत, म्हणजे थोडंसं सडन थंडीचा स्ट्रोक वाढलाय आणि तुम्हाला जाणवतात 1-2 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, पण त्याच्यानंतर सुद्धा 1-2 आठवडे तुम्हाला ते सिम्पटम्स ते ॲग्रिवेट झालेत, म्हणजे अतिरिक्त थकवा, फटीग आहे, वजन नियंत्रणात येतच नाही आहे, क्रेविंग्स खूप होत आहेत, हेअरफॉल होतो आहे, स्किन ड्रायनेस अति जास्त प्रमाणात, म्हणजे काळजी घेऊन पण तो वाढतच जातोय. सो 2-1 आठवडे जरी तुम्हाला हे सिम्पटम्स ॲग्रिवेट होतानाच दिसले योग्य काळजी घेऊन सुद्धा, तर तुम्हाला डॉक्टरांना दाखवण्याची गरज आहे. कारण अशा वेळेला TSH जर अतिरिक्त प्रमाणात वाढला असेल तर आपल्याला गोळ्यांचे डोस ॲडजस्ट करावे लागू शकतात.
करावे लागतात. ओके.
तात्पुरते का होईना, मे बी त्यावेळेला आपल्याला गोळ्यांचे डोस वाढवावे लागू शकतात. सो ते मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करणं गरजेचं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की थंडीची आपण व्यवस्थित काळजी घेऊन सुद्धा मला सिम्प्टमॅटिक काही रिव्हर्सल होत नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मूड स्विंग्स होत आहेत ते मी नाही कंट्रोल करू शकत आहे, फटीग जास्त पद्धतीने जाणवतो आहे आणि कुठल्याही पद्धतीने जो चिडचिडेपणा किंवा या ज्या गोष्टी होणाऱ्या असतात आहेत, त्याला आपण मॅनेजच करू शकत नाहीये. सो अशा वेळेला ही एक्स्ट्रीम लेव्हलची.
ही एक्स्ट्रीम लेवलचे सिम्प्टम्स आहेत की आता दाखवणं गरजेचं आहे किंवा इग्नोर करता कामा नये.
करेक्ट. सो अशा वेळेला हां, करेक्ट. म्हणजे त्याला इग्नोर नाही करायचं. ॲटलीस्ट तुम्ही थंडीच्या वेळेत, म्हणजे त्या 3 महिन्यांमध्ये ॲटलीस्ट एकदा तरी तुम्ही महिन्यातून एकदा TSH level check करून घ्या. सो नॉर्मल असेल तर वेल अँड गुड, आपल्याला फार काळजी करायचं कारण नाही, फक्त थंडीला आपल्याला मॅनेज करायचं आहे. पण जर वाढलेले असतील तर योग्य काळजी आपल्याला घ्यायला लागू शकते.
Okay, great. Doctor, joint stiffness बऱ्यापैकी जाणवतो थंडीमध्ये.
हं, हं, हं.
तेही एक कारण आहे की सकाळी उठावंसं वाटत नाही बऱ्याच जणांना.
<chuckles> अगदी, अगदी. बरोबर.
तर जॉईंट स्टिफनेस किंवा अंग कडक वाटणं होणं वाटणं, तर ह्या सगळ्या गोष्टींचा थायरॉइडशी काही संबंध आहे का?
हं, हं, हं. आहे, नक्कीच आहे. जनरली जे इन्फ्लमेशन वाढतं थायरॉईडमध्ये आणि जे थंडीमध्ये सुद्धा जास्त जाणवतं, त्याच्यामुळे सुद्धा जॉईंटमध्ये स्टिफनेस आपल्याला जाणवू शकतो.
हं, हं.
आणि particularly vitamin D deficiency, vitamin D3 deficiency, जे कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन करण्यासाठी शरीराला आवश्यक असतं.
हां, right.
तेच आपण कमी प्रमाणात घेत असतो, मिळतही कमी असतं म्हणूयात, हरकत नाही आहे. आणि व्हिटॅमिन B12 deficiency हे त्याच्या मागचं मेन रूट कॉज नक्कीच आहे. सो आपल्याला ह्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल आणि नॅचरल व्हिटॅमिन D3चा सोर्स मिळवण्याकडं आपल्याला भर द्यावा लागेल. कोवळं ऊन जे मिळतं आपल्याला त्याच्यातून हे मिळतं, फुकट मिळतं, तर नक्कीच ते घ्यायला पाहिजे.
ओके. फुकट मिळतं. अगदी.
आणि आता आपण जसं म्हटलं, मार्गशीर्ष महिना चालू आहे, पौष महिना आहे.
हं.
पौष महिन्यात सूर्योपासना करावी असं म्हणलं.
बरोबर.
संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सुद्धा सूर्याचं जे संक्रमण चालू असतं.
अगदी. हं.
सो थायरॉईडच्या पेशंट्समध्ये जो अग्नी डिस्टर्ब असतो त्याला मी कायमच म्हणत असते की सूर्योपासना करा.
हं. अगदी. करा. राइट.
मग त्याला सन गेझिंग आहे, सन बाथिंग आहे, या गोष्टी खूप छान उपयोगी ठरतील.
अगदी.
आणि ऑफकोर्स तुम्ही ते घ्यायला जेव्हा बाहेर पडाल <chuckles> त्यावेळेला तुम्ही एक्सरसाइजला सुद्धा तिथं बूस्ट करू शकता, एक्सरसाइज करू शकता.
ॲब्सोल्युटली राइट. आणि हे खूप सोपे उपाय आहेत. म्हणजे फार काही अवघड नाहीये त्यामध्ये.
येस,
पण एक पाऊल पुढे टाकणं गरजेचं आहे.
नक्कीच, अगदीच. <chuckles>
जसं तुम्ही आत्ता म्हणत होतात डॉक्टर की B12 आणि D3 usually हे डिफिशियन्सी आपल्याला दिसायला लागते पर्टिक्युलरली.
हो. हो, हो, हो.
मग हिवाळा सुरू व्हायच्या आधी किंवा थंडी सुरू व्हायच्या आधी तुम्ही सजेस्ट कराल का की ह्या टेस्ट करून घेणं गरजेचं आहे?
हां, म्हणजे साधारण 6 महिन्यातनं एकदा तुम्ही या टेस्ट आवर्जून करून घ्या. थायरॉईडच्या पेशंट्सना मी नक्की सजेस्ट करेन. कारण सीझन असू दे की किंवा इतर काही असू दे, थायरॉईड पेशंटमध्ये हे 2 व्हिटॅमिन्स कमी होण्याची शक्यता खूप जास्त असते.
ओके.
सो पर्टिक्युलर एक तर थंडीच्या दिवसांमध्ये आणि दुसऱ्या पावसाळ्याच्या सुरुवातीला, ह्या 2 वेळेला तुम्ही थायरॉईड फंक्शन टेस्ट आणि B12 D3 हे चेक करायला काहीच हरकत नाही.
अच्छा. ओके. ग्रेट.
सो आपण त्याची काळजी घेऊ शकू.
बरोबर. आणि म्हणजे आपल्याला लक्षात पण येईल की नेमकं पुढे काय करायचं आहे.
Correct, correct, correct.
Right actions at the right time आपल्याला घेता येतील त्यावेळेस.
बरोबर.
Okay, great.